नमस्कार, मी जाता जाताना पण थोडंसं आपल्याला एन्जॉयमेंट पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी सुद्धा थांबू शकता. आणि असं नाही की जास्त लांबसुद्धा नाही, जाता जाताच तुम्हाला हा मेन रोड आहे, याच रोडवरून तुम्ही नागावला जाणार आहेत. तर जाता जाता तुम्ही इथं गाडी लावून ते तुमचा थोडासा एक दहा पंधरा मिनटं तुम्ही थांबून रिलॅक्स करू शकता. एक नेचरच्या सानिध्यात तुम्ही थांब थांबू शकता आणि त्यांचा आस्वाद घेऊ शकता. तर आता तुम्ही अलिबागवरून निघालात, आता मी तुम्हाला पहिली प्लेस दाखवलेली ती म्हणजे कुरुळ गाव तुम्हाला लागतं. त्या ठिकाणी मी तुम्हाला तलाव दाखवलेला. तर त्या तलावापासून तुम्हाला सरळ एक पाच मिनटं गाडी चालवायची आणि तिथून तुम्हाला पहिला राईट घ्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बोर्डसुद्धा दिसेल. तर तिथून राईट आल्यानंतर तुम्हाला एक दीड किलोमीटर पुढे यायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा एक आक्षीचा बीच दिसेल. ह्याला आक्षीचा बीच असं म्हणतात. तर या ठिकाणी तुम्ही थांबूनसुद्धा मस्त फोटोज काढू शकतात, कारण या ठिकाणी तुम्हाला सुंदर असा एक सनसेट व्ह्यू भेटतो. तर जाता जाता आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी भेटतात, तर त्या तुम्ही सुद्धा मिस करू नका. पण तुमच्याकडून त्या गोष्टी मी मिस होऊ देणार नाही आहे. तर अशा ज्या ज्या छोट्या गोष्टी तुम्हाला जाता जाता तुमच्या प्रवासामध्ये लागतात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं ट्राय करेल. तर हे होतं एक आक्षीचा ब्रिज. तर आता मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो आपल्या सेरेन विला. तर या विलामध्ये ज्या ज्या डिटेल्स असतील, त्याची प्राईज असेल, या ठिकाणी जेवण कसं असेल, रूमचा ॲम्बियन्स कसा असेल, स्विमिंग पूल कसा असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला आता मी दाखवतो. मला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण पोचलेलो आहे आपल्या सेरेन विलाजवळ. तर इथला तुम्ही ॲम्बियन्स खूप बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला नारळाची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत, तुम्हाला बघायला भेटतात आणि तुम्ही इथं फोटोसुद्धा काढू शकतात. तर चला आता मी तुम्हाला इथल्या रूम्स दाखवतो. तर चला जाऊया आतमध्ये.
सो रूमच्याच आधी तुम्हाला स-, स-, सर्वप्रथम तुम्हाला स्विमिंग पूल बघायला दिसेल. या ठिकाणी तुम्ही मस्त आपल्या फॅमिलीसोबत, तुम्ही फ्रेंडसोबत आला असाल तर फ्रेंडसोबत एन्जॉयमेंट करू शकतात. आणि या ठिकाणी तुम्हाला चेअरसुद्धा अवेलेबल आहे, ज्या ठिकाणी तुम्ही इव्हनिंगचा स्नॅक्स करू शकतात. सो आता आपण रूममध्ये जाऊया. सो या ठिकाणी हा आहे आपला हॉल. या ठिकाणी तुम्हाला जेवायसाठी, नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलसुद्धा आहे. त्याचसोबत तुम्हाला फ्रीजसुद्धा आहे, बेसिंग असेल, सोबत तुम्ही या हॉलमध्ये टी व्हीसुद्धा पाहू शकतात. आणि हा सेवन सीटर सोफा आहे, ए सी रूम आहे. आणि म्हणजे जस्ट इमॅजिन करा काय भारी वाटते इथे आल्यानंतर. तर या ठिकाणी तुम्हाला तीन बेडरूम आहेत, थ्री बी एच के हा विला आहे. सो आता आपण बेडरूम बघूया जाऊन. तो हा आहे या विलाचा फर्स्ट बेडरूम, जो की कसा एकदम छान वाटते, काय भारी लाइटिंग आहे ही सुद्धा. तर इथे तुम्हाला एक सिंगल बेड आहेत, त्यासोबत तुम्हाला पिलो आहे, बिसलरी भेटणार आहे तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी म्हणून. या बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला टी व्ही अवेलेबल आहे. आणि या बेडरूममधून तुम्हाला डायरेक्ट स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसतोय, तुम्हाला दिसत असेल. ये देखो, तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसतोय. मस्त असे नारळाच्या नारळाच्या बाग आहेत. तर आता तुम्हाला इथलं मी टॉयलेट दाखवतो. तर या ठिकाणी तुम्हाला छोटासा आरसा सुद्धा येते. तर या मोठंसं क्लीन असं टॉयलेट. तर आता मी तुम्हाला दाखवतो या विलाचा सेकंड बेडरूम.
तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक बेडरूमला स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसणार आहे. हा आहे इथला सेकंड बेडरूम, खूप मोठा आहे, खूप तिन्ही बेडरूम खूप मोठे आहेत, खूप कम्फर्टेबल आहे. समजा तुम्ही पंधरा जण येत असाल, दहा पंधरा जण, तुम्ही आरामात इथे येऊन स्टे करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक बेडरूममध्ये तुम्हाला टी व्ही अवेलेबल आहे, प्रत्येक रूम ए सी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक मिररसुद्धा आहे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही सेल्फीज वगैरे काढू शकतात. या विलाच्या.